रामकृष्ण हरी. आदर्श गाव पिंपळगाव, उपस्थित सर्व मान्यवर, तर तालुक्याचे माजी आमदार अतुल शेठ असतील, आमच्या मामी रणरागिणी आशाताई असतील, संतोष नाना आहेत, सर्वच व्यासपीठ आमचे वडगावकर आहेत, मामा आहेत. प्रसंग आहे, महाराजांनी दिलेल्या शब्दाची पहिली पायरी जी श्रीराम मंदिराची बेस आहे, जी भूमिपूजन समारंभ. महाराजांनी तसं 1 कोटी रुपयाचा शब्द दिलाय, कमीत कमी असेल तो, जास्तीत जास्त त्यांना सांगायची सवय नाही, किती वर जाईल माहिती नाही. महाराज पहिली महाराजांची माझी ओळख झाली कुलस्वामीच्या एका कार्यक्रमात. मला वाटतं मुख्यमंत्री साहेब त्यावेळी आपल्या एजमला आले होते, निवेदक म्हणून, समालोचक म्हणून महाराजांनी तिथे भूमिका उठवली. त्यांच्याबरोबर रात्री 8 ते मला वाटतं रात्री 2 वाजेपर्यंत, सायंकाळी 8 ते 2 वाजेपर्यंत त्यांच्यावर बोलण्याचा प्रसंग, संधी भेटली. माझ्यावर जबाबदारी होती की महाराजांना समजून सांगायचं कुलस्वामी काय आहे, त्याचं काय उलाढाल आहे काय नाही. बऱ्याच वेळा आम्ही एकत्र होतो. दुसऱ्यांदा मला वाटतंय शरददादांचा शिवसेना प्रवेश झाला त्यावेळेस अनेक नंतर भेटीगाठी वाढल्या, घनिष्ठ संबंध निर्माण झाले आणि एक भावाचं नातं तयार झालं. महाराजांनी अनेक ठिकाणी मला मार्गदर्शन केलं. अनेक गोष्टी अडचणीच्या आहेत त्या कशा सोडवायच्या थोडंसं त्या बाबतीत त्यांनी मला गाईड केलं. महाराज मला तर वाटतंय बावनकुळे महाराजांचे सख्खे भाऊच म्हटले पाहिजे. बावनकुळे महाराजांचं फार प्रेम महाराजांवर. आळंदीला जो कार्यक्रम झाला आई वडिलांचा, त्या कार्यक्रमाला बावनकुळे महाराज स्वतः होते.
त्या कार्यक्रमाला उपस्थित राहायची संधी भेटली. महाराजांनी आवर्जून मला तिथे उपस्थित राहण्यासाठी निमंत्रित केलं होतं. त्यामुळे बराच वेळ
बराच वेळ कार्यक्रम चालला. मला वाटत नव्हतं जावंसं, पण मला मधून जावं लागलं. महाराजांची भेट न घेता गेलो, पण असं एक कुठेतरी टोचल्यासारखं वाटत होतं.
एवढा मोठा सोडतो का?
महाराजांची दिलगिरी व्यक्त केली. नंतर मी फोन करून कोणत्याही कार्यक्रमाचा एक रुपया घेत नाही, या म्हणजे गोष्टीची मी प्रचिती आलेली आहे. ताई पप्पांचं जे दशक्रिया विधी झाला, प्रवचन महाराजांचं होतं. आमचे मनसुख सर आहेत तिथे, त्यांनीच प्रवचन ठरवलं, महाराजांनी प्रवचन केलं, रामकृष्ण हरी म्हणाले निघून गेले. एक रुपया दिदागी घेतली नाही. मी देऊ केली, म्हटले मी परत तुमच्या कार्यक्रमाला येणार नाही, कोणत्याच कार्यक्रमाला. महाराजांनी भंडारा डोंगरावर जे कार्य केलेलं आहे, अनेक संबंधामधून त्यांच्या ओळखीमधून तिथे अमाप अशी देणगी गोळा केली, मोठा कार्यक्रम केला. परंतु ह्या सगळ्यामागे किंवा ते सुरुवातीला रिलायन्समध्ये काहीतरी रिलायन्स ह्याच संस्थेमध्ये होतात ना आपण, परंतु ह्या सगळ्यामागे मला तरी वाटतं महाराजांच्या ह्या गोष्टी ज्या यश मिळालंय त्याच्यामागे आई वडिलांचा वाटा आहेच आहे, परंतु त्यांच्या पत्नी मायाताई यांचा त्यांना खूप असा पाठिंबा भेटला. मायाताईंनी त्यांची घरची बाजू सांभाळून धरली, मुलीला शिकवलं. आज ती नॉटिंगहॅमला एका कॉलेजमध्ये प्रवेश मिळतोय. 2-3 वेळा मायाताईशी बोलायचा एक प्रसंग आला, मला तर वाटतं आपल्या इन्शुरन्सबद्दल. अतिशय गोड स्वभाव. महाराजांना त्यांनी घरची चिंता जाणून दिली नाही, त्याच्यामुळे महाराजांना हे सगळं करता आलं. पिंपळगाव तसं अनेक म्हणजे हिरे आहेत पिंपळगावामध्ये, अनेक हिरे. मला वाटतं एकाचं नाव घेतलं दुसरं जाईल. पिंपळगाव सारखं सुसज्ज वेल प्लॅन, मला वाटतं सिडकोनी जशी सिटी व्यवस्थित आपली बसवली आहे नवी मुंबई, तसं आपल्या परिसरातलं एक वेल प्लॅन असलेलं एक गाव आहे. ठीक आहे, थोडेफार राजू शेठ असतं, 19-20 असतं, वाद असतात, जिवंत लोकशाहीचं लक्षण आहे ते. महाराज रात्री खालकर महाराजांचा भागवत ऐकायचा योग आला आर्वीमध्ये. त्याच्यानंतर कुरणमध्ये विष्णू महाराज केंद्रे त्यांचं कीर्तन होतं, त्यांनी गोष्ट सांगितली, मला तर खरं माहिती नाही, मी थोडासा हे अध्यात्म वगैरे थोडासा तुमच्या रूपाने जेवढं आहे त्याच्यात तेवढाच. आज माऊलींच्या मंदिरावर 11 किलो सोन्याचा कळस चढवण्याचं काम होणार आहे, परंतु त्यांनी 11 किलोचा मानस व्यक्त केला होता, प्रत्यक्षात जमा झाले जवळजवळ 24 किलो सोनं. आज किंवा उद्या तो आजच कार्यक्रम आहे, मला वाटतो तो आजच आहे ना आई, आजच माऊलींच्या मंदिरावर तो कळस रोवण्याचा कार्यक्रम होतोय. या निमित्ताने सांगायचा मुद्दा एवढाच की आपल्या राम मंदिराचा कळस आणि तोही सोन्याचा, मला वाटतं सर्व सर्व पिंपळगावकर एकत्र आले तर हा सहज शक्य होणारा प्रसंग आहे आणि लवकरात लवकर तो प्रसंग आम्हाला सर्वांना अनुभवायला मिळो ही भावना व्यक्त करतो. तालुक्याचे विद्यमान आमदार महाराज कॅनडाला आहेत. मला वाटतं रात्री व्हॉट्सअप कॉलवर तो तुमच्याशी आज बोलणार आहे. त्यांच्या वतीनं या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो आणि भविष्यात महाराजांच्या हातून हेच गावाचे पान फेडलेले आहेत ऑलरेडी, पण अजूनही गावाच्या विकासात त्यांचा मोलाचा वाटा आहे. ह्यापुढेही त्यांचा विकासात मोलाचा सहभाग.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.